जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना, युट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आहे नागपंचमी. तर नागपंचमी म्हणल्यावर सगळ्यात अगोदर आपल्याला काय आठवतं? तर सगळ्यात अगोदर आपल्याला नागपंचमी म्हणल्यावर आपल्याला सगळ्यात झोका आठवतो. तर नागपंचमीचा स्पेशल असं झोक्याचा आपला जास्त आनंद राहतो सगळ्यांनाच.
आणि म्हणजे नागपंचमी 2-3 दिवस लांब असली तरी पण म्हणजे घरात सगळ्यांचं चालू राहतं झोका बांधायचा आणि लहान पोरांचं पण चालू राहतं. तसं आमचं सोनपापडीचं आणि शंभूचं, म्हणजे शंभू तर नाही म्हणत अजून काही, पण सोनपापडीचं पण चालू होतं 2-3 दिवसापासून झोका बांधायचा, झोका बांधायचा.
तर मग मम्मीने त्यांनी तिला एक छोटासा झोका बांधून दिलेला आहे. तर तिचं चालू राहतं, आज नागपंचमी आहे, नागपंचमी 2-3 दिवस पण चालू आहे तिचं आणि खेळत राहते झोका. तर आज पण आम्हाला बाकी असं म्हणजे झोका बांधायचा असेल तसा नागपंचमी स्पेशल. तर नागपंचमीचा सण म्हणल्यावर आपला कोणी असो, मोठे असो, लहान असो, सगळ्यांना म्हणजे असं. तर सोनपापडीचं पण चालूच होतं की मेहंदी लावायची, नेल पेंट लावायची. आणि शंभू तर लगेच घेऊन बसलेला आहे नेल पेंटची बॉटल. आता शंभू लावायची ना?
आणि नागपंचमीचं म्हणजे कोणी पण असो आणि नागपंचमीचे 5 झोके खेळलेच पाहिजे आणि 5 झोके खेळावंच लागते. त्याचे म्हणच आहे का नागपंचमीच्या दिवशी 5 झोके तरी खेळावंच लागते.
तर सोनपापडी चाल बरं, तुझी मेहंदी दाखव सगळ्यांना.
आणि हे पा, रात्री सोनपापडीने इतकी छान मेहंदी म्हणजे काढून दिली ती सोनपापडीला आणि एकदम भारी अशी मेहंदी काढलेली सोनपापडीने. आणि आता नखपालिश पण लावायची तिला.
लावायची ना बाई? बस खाली. शंभूला तुला दोघांना बी लावायची ना?
झोका खेळली का? काय तुला पण लावायची का?
चला चला हा.
शंभूला पण लावायची बरं का? तर आता आमचे शंभूचं आणि सोनपापडीचं पण चालू आहे. मी रात्रीच मेहंदी काढली होती आणि आता नखपालिश पण लावायचं चालू आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का कालच सगळे कामं करून घेतले ते आम्ही. आज आम्ही एकदम निवांतमध्ये आहे आणि सगळ्या महिलांना असं राहतं का पंचमीचा सण हा एकदम आनंदाचा राहतो, कारण की त्या दिवशी काही काम करावं नाही लागत. तर म्हणजे अशी काही ठिकाणी अशी म्हणजे कोणाकोणाची अशी पद्धत राहते की संध्याकाळी टाइम म्हणजे दिवसभर तवा पण ठेवायला नाही चालत, कढई पण नाही चालत. तर आमची फक्त कढई चालत नाही ठेवायला, बाकी आम्ही तवा ठेवतो. आणि मग असंच आज एकदम आनंदाचा दिवस आहे आणि काम पण कमी राहतं, म्हणजे वावरात तर जावंच नाही लागत आणि घरचं पण काम एकदम थोडंसंच राहतं.
चला आता आमचं सगळ्यांचं नेल पेंट पण लावून झालेलं आहे. शंभू दाखव.
शंभूच दाखवा ना. हे पा, शंभूने एकदम छान लावलेली आहे आणि शंभू तर लगेच तोंडात पण घालतो.
आणि चला आता झोक्यावर जा बरं तुम्ही दोघं पण चला.
मेहंदी काढायची तुला.
तर आता पाऊस पण चालू होता सकाळपासून आणि आता थोडासा म्हणजे पाऊस बंद झालेला आहे. तर पहा तुम्ही सगळीकडे असं ओल्ल ओल्ल झालेलं आहे आणि झोका पण बांधलेला होता सकाळपासूनच, पण झोका खेळायला काय म्हणजे भेटलंच नाही कारण पाऊसच चालू होता. आणि शंभु पण आता झोपेतून उठलेला आहे आणि तिकडं चालू आहे झोका खेळायचं काम सोनपापडीचं आणि सोनपापडीच्या पप्पाचं. त्यांनी झोका बांधला त्याच्यामुळे तेच एक नंबर झोका खेळू राहिले आज.
आणि आत्या आणि मम्मी पण सगळेजण येऊच राहिले झोका खेळायला, कारण की सकाळपासून पाऊस चालू होता. आता चला ना त्या, चला भाऊ,
चला सर, चला.
चला चला मित्रांनो, जाऊ खेळायला.
चला सगळेजण झोका खेळायला.
आणि भरपूर चिडचिड झाली खाली कारण पाऊस चालूच होता, त्याच्यामुळे आम्ही मोठा झोका काही बांधला नाही. मोठाच बांधायचा खरं म्हणजे, पण मग पाऊस चालू असल्यामुळं मोठा झोका बांधायला चान्सच नाही भेटला.
आणि जिथं आम्ही मोठा झोका बांधितो तिथं कपाशी पण थोडीशी मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे यंदा कधीच झोका बांधता नाही आला, म्हणून इथं छोटासा बांधलेला आहे.
ए झाला तुमचा, आम्हाला खेळू द्या ना आता.
नाही रे, आम्ही आत्ताच लागलो खेळायला.
नाही तुमचा नंबर उतर, आज पाऊस यायला बसला.
तुम्ही पावसात खेळा ना.
सोनपापडी उतर, चला आता बस. अरे आम्हाला खेळू द्या ना झोका.
त्यांना खेळू द्या.
चला आता उतरा. काय तुला पण खेळायचा?
शंभूला पण खेळायचा.
हा.
चल रे बोली.
आणि सोनपापडी मस्त मेकअप करून आली पहा आता. तू एकटी खेळणार आहे का?
पहिले पाहुण्या लोकायला झोका खेळून द्यायला पाहिजे, घरचीच खेळून पहिले घरी.
हा हा ना, खालीच आहे, खालीच आहे. धर.
तर आता सोनपापडीला पण झोका खेळायचा आणि सोनपापडी पण झोक्यावर बसतीये.
धरा.
शंभूला देऊ का?
नको शंभु, नको शंभु, तो बी बस.
शंभू तुला जायचं झोका खेळायला?
हा बसव त्याला, बसव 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 ते बस
त्याला बस ना
बस ग बंधू,
बस त्याला.
बस बस. हा बस, धर धर याला पॅक धर बरं का.
तर हे पा, सोनपापडी आणि शंभू दोघं पण झोका खेळू राहिले आणि दोघाला पण खेळायचा होता, पण
सातारा परिसर,
अगं शंभू चेहरा पाहिजे का चालला?
शंभूला काही बसता येणार नाही, त्याला बी वाटतंय ना.
अगं तू पूर्ण खाली गेलेला आहे. चला आता बस झालं, बस बस उतरा.
बस बस आता उतरा.
त्याला उतरा वाटत नाही आता, उतर. सोनपापडी भेव बी नाही वाटत झोक्याचं.
शंभूला पण जायचंय, शंभू पण रडतोय.
थांब शंभू थांब थोडा वेळ. बस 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 बस. आता झोका देऊ का?
नाही नाही, मला नको.
नको का? तर आमच्या आत्या आता झोका खेळू राहिल्या आणि आमच्यापेक्षा त्यांना म्हणजे जास्त झोक्याचं हे महत्व माहिती आहे, त्याच्यामुळं.
ब्रिटिश काळामधला झोका.
सोनपापडी जोबा.
आणि झोका खेळायचा आनंद फक्त पंचमीच्या दिवशीच राहतो.
मग काय आजच्या दिवस जेवढं झोके तेवढं खेळून घ्या. मम्मी चला ना,
तुम्ही घरी मला असं वाटतं मामी तुम्ही एका पायात पहिले होते.
मम्मीचं चालू मेकअप आता आतमध्ये. तो बोलला लई हो,
दम्मानी जाशील पडून.
छोटा झोका आहे हो लई.
आवाला मोठे झोका राहत त्याला शेंगायला तेव्हा शेंगत राहतो.
एवढा झोके आपल्याला काही नाही होणार.
अजिबात.
शंभु
शंभु आपल्या झोका खेळायचा ना,
आता ताई आणि शंभु पण झोका खेळायला आलेला आहे आणि शंभु पा किती हसतोय.
किती छान आहे रे. असं बसून राहायचं झोका खेळायचं संध्याकाळपर्यंत आपल्याला. हा हा ई आई म्हण चला झोका झोका देऊ तुम्हाला.
नका बाई, आम्ही दमाने खेळतो.
दम नाही फास्ट घ्या दर्शिक. शंभु झोका दे, शंभु मम्मी त्यांना झोका दे.
सोनपापडी
अरे चढा ना पटापटा.
मम्मीला ना बसून झोका चढत नसतो.
बसले बसले झोका चढून राहतो काय? नको नको.
आम्ही किती झोका खेळतो म्हणा.
आमची मम्मी बी आलेले आता झोका खेळायला. चला मम्मी. आणि इकडे नंबर लावून बसलेले बाकीचे बी.
चल बाप्पा आता उतर, आता मम्मी आलेले आहे ना, उतर.
चला उतरा, चला उतरा. आता आईल खेळू द्या. चला
झोके होत नाही आहे ना,
चला आता मम्मी त्या बसल्या आहे झोके, मी त्यांना झोका देते. आणि पंचमीचे म्हणजे 5 झोके खेळावंच लागत आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना
आम्ही झोके खेळतो. म्हणजे पंचमी दिवशी असं राहतं, झोका बांधल्याच्या नंतर कोणी पण असू 5 झोके खेळावंच लागते. आणि आता आम्ही सगळेजण 5-5 झोके खेळलेले पण आहे.
मामी मामी ओ मामी उभे नाही उभे नाही. नाही नाही मामी आहे आता.
शंभु आणि मम्मी पण झोका खेळायला झालं, त्यांचं झोका खेळ झालं का? तर आता सगळेजण झोका खेळायचं पण झालेलं आहे. आणि शंभूचा मम्मी चालू होता झोका खेळायचं काम, त्यांचा नंबर होता. तर पंचमीचं कसं राहतं, नागपंचमी म्हणल्यावर झोके 5 झोके तर खेळावंच लागतात सगळ्यांना. त्यासाठी आणि एक आनंद म्हणून तरी आपण फक्त झोका फक्त आपण नागपंचमीलाच खेळतो, त्याच्यामुळं झोका बांधल्याच नंतर आज खेळावंच वाटला सगळ्यांना झोका, त्यामुळे आम्ही सगळेजण आलेलो इथं आता झोका खेळायला.
तर आता म्हणजे यंदा आमची छोटासा झोका आहे. आणि जेव्हा आत्यान त्या लहान लहान होत्या का तेव्हा आत्यान त्याला मोठं झोका खेळत होते. आता आत्ताच झोका खेळायच्या टायमाला काय म्हणल्या का म्हणे पहिले आम्ही इतकं मोठं झोका खेळायचो आणि म्हणे लई झोका खेळायचो, पण हे झोका पण लई छोटा आहे आणि म्हणजे आम्हाला बांधायला पण जागा नव्हती आणि त्याच्यामुळे आम्ही एकदम छोटासा झोका बांधला सोनपापडी त्यांना. आणि तरी पण आम्ही 5-5 झोके खेळले सगळे.
पहिल्यांदा कसं राहायचं, समजा आईन त्या सांगायच्या की सगळेजण फॅमिली एकत्र राहायचे आणि त्यामुळं गावात असं एका ठिकाणी सगळेजण गावात एकत्र जमायचे आणि पंचमी दिवशी सगळेजण झोका खेळायचे. तसं आता काही बाकी राहिलेलं नाहीये, पण मग एक पद्धत म्हणून आपण छोटासा का होत नाही झोका बांधला आणि त्याची पद्धत म्हणजे तशी चालू ठेवली. तर सगळेजण आता चालू आहे झोका खेळायचं काम, तर तुम्ही सगळेजण या झोका खेळायला नागपंचमीच्या दिवशी. तर आता आपण दोघी जणी झोका खेळू बरं का ग. एक तर इतका छोटा झोका बांधला, झोका खेळता येणार काहीच नाही.
आणि दरवर्षी आम्ही मागच्या वर्षी पण लई झोका खेळलो दोघी जणी, म्हणजे झोका पण लई चांगला होता. आणि यंदा लहान झोका आहे तरी पण आम्ही दोघी जणी खेळतोय.
गाणं नाही येत ना आम्हाला आता, तुम्ही या गाणं म्हणायला दर्शी. तर पहिल्यांदा कसं राहायचं का नागपंचमीच्या दिवशी सगळेजण बाया गाणे ते म्हणायच्या, पण आता काही आपलं काही गाणे येत नाही. तर आत्याला म्हणलं या तुम्ही गाणं म्हणाल, तर आता आपल्या गाणं म्हणणार आहे आता.
चल ग सये वारुळाला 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 ग, नागोबाला पुंजयाला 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 ग, हळद कुंकू वायाला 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 ग, ताजला या वेचायला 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 आला ग. चल ग सई वारुळाला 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 ग, नागोबाला पुंजयला पुंजयला पुंजयाला ग.
तर आता आत्याने एकदम भारी असं गाणं म्हणलेलं आहे. जेव्हा म्हणजे आईन त्या जसं गाणं म्हणायचे का आत्याला त्यांना, तसंच आत्याने आम्हाला पण आज तसंच गाणं म्हणलेलं आहे. आत्या म्हणत होत्या आम्हाला का तुम्ही गाणं म्हणा, पण आम्हाला काही गाणं येत नव्हतं, म्हणून आत्या आल्या त्या गाणं म्हणायला आणि आत्याने एकदम भारी असं गाणं म्हणलेलं आहे.
आता आम्हाला बी गाणं पाठ करून द्या, म्हणजे लिहून द्या, आम्ही पण पुढच्या नागपंचमीला म्हणू मग गाणं, ऐक नाही?
चालेल ना, म्हणा ना मग तुम्ही. सवय लागेल ना तुम्हाला.
हा ना, मग आता आम्हाला काही माहित नाही त्याच्यामध्ये काही एवढं.
तर आता झोका पण खेळून झालेला आहे आणि भरपूर म्हणजे कवाच आम्ही झोका खेळत होतो सगळेजण आणि आज थोडासा पाऊस आला आणि त्याच्यामुळे म्हणजे इतका व्हिडिओ काढायला जमलंच नाही. तर तिकडं भुवानी हेमंत भाऊ पण झोका खेळत होते, त्यांचा पण आता झोका खेळत झालेलाच आहे.
आणि सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ जास्त काही काढता नाही आला, तर थोडाफार असा झोका खेळून झाला आमचा. आणि आता फक्त आता आमचे जेवण बाकी आहे. तर नागपंचमी स्पेशल फक्त आम्ही आता बाकी बाकी काही नाही केलेलं, तर फक्त झोका खेळलो आणि शेतातलं काम तर आम्हाला आज काही करायचंच नव्हतं आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळं जास्त काय असा व्हिडिओ निघाला नाही आमच्याकडून. तर आमचा नागपंचमी स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर.
धन्यवाद.